रोज जर तुम्हाला कोणती सेवा करायला नाही जमली तर निदान गुरुवारी तरी महाराजांची सेवा करत जावा, कारण गुरूंची सेवा ही करावी माणसाने. कारण आपलं गुरुबल जर चांगलं असलं तर कोणतीच कामं तटत नाहीत आणि तुम्हाला किती पण शत्रू असून देत, तुमच्या कोण केसाला धक्का लावू शकत नाही. असं म्हणतात बघा, जर देव कोपला देव कोपला तर गुरु वाचवतो आणि गुरु जर कोपला तर कोण आपल्याला वाचवू शकत नाही. आणि आधीच्या काही लोक म्हणायची बघा, तुला कोण गुरु आहे का नाही, तुला कोण गुरु आहे का नाही असं म्हणायची. त्यामुळे गुरु असावा माणसाला आणि गुरु करून घ्यावा आयुष्यात येऊन, गुरु हे असावा. आणि तुम्हाला जर रोज नाही जमलं तर गुरुवारी काय करायचं तर महाराजांना अभिषेक घालायचा. तुमच्या घरात जे साहित्य आहे त्यांना अभिषेक घाला, दूध, दही, साखर जे असेल त्यांना घाला. समजा जर तुमच्यात दही नाही आहे तर साखर आणि दूध न घाला. आणि जे आहे आता समजा दही आहे दूध नाही आहे तर दह्यानं आणि साखरेनं घाला, पण अभिषेक हे घाला. ज्यांच्याकडे केशर असतं त्यांनी केशर पाण्यामध्ये टाकायचं, परत चंदन पाण्यामध्ये टाकायचं, चंदन नसेल तर हळद पाण्यामध्ये टाका, अभिषेक घाला. तसे गुलाबाच्या पाकळ्याने अभिषेक घाला. आणि ज्यांच्याकडे सगळं आहे त्यांनी दही, दूध, साखर, तूप, मध सगळं केळ वगैरे फळं जेवढे असतील तेवढे घालायची आणि त्याने अभिषेक घालायचा. आणि अभिषेक घालताना पुरुषसूक्त म्हणायचं मैत्रिणींनो, पुरुषसूक्त म्हणत महाराजांना अभिषेक घालायचा. अभिषेक झाल्यानंतर महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, महाराजांना हिना अत्तर लावायचं, चांगलं वस्त्र घालायचं. महाराजांना शक्यतो पिवळं वस्त्र वापरायचं, कारण पिवळा रंग महाराजांना आवडतो. शक्यतो गुरुवारी आपण सुद्धा पिवळं वस्त्र अंगावर घालायचं, कपडे घालायची अंगावर आपल्या. आणि परत सोनचाफ्याचं फूल महाराजांना खूप आवडतं आणि हिना अत्तर लावायचं महाराजांना गुरुवारी. परत सोनचाफ्याचं फूल घालायचं. फूल जर नसलं तुमच्याजवळ तर पिवळं फूल गलाटा वगैरे असतं किंवा कोणतं पण फूल पिवळं घालत जावं महाराजांना गुरुवारी. तसेच धूप दीप नैवेद्य दाखवायचा. आपण जे खातो तो नैवेद्य दाखवला तरी चालतंय. शक्यतो बेसनाचा लाडू म्हणजे बेसनाचे पदार्थ महाराजांना खूप आवडतात, गुरुवारी ते करून तुम्ही निवद दाखवू शकता. परत आरती करायची. आरती करत असताना सकाळी जर केला तर भोपाळी आरती पहिला करायची, नंतर गणपतीची आरती, महाराजांची आरती आणि दत्त महाराजांची आरती करायची, जय जयकार करायचा अशा पद्धतीने. त्यानंतर आरती नाही केला असा तर एक अकरा वेळा तारक मंत्र म्हणा किंवा अकरा वेळा अकरा माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी सारामृतचा एक पाठ म्हणजे एक पारायण करू शकता तुम्ही गुरुवारी. आठवडाभर नाही जमलं तर गुरुवारी काहीतरी करा, पाच मिनिटाची सेवा करा, पण गुरुवारी सेवा करा. कारण जेणेकरून ज्यावेळी आपण सेवा करतो त्यावेळी आपण महाराजांना बोलवत असतो, मग त्यांना शेवटी ती आपली आई आहे म्हणले आपण बोलवल्यावर तिला यावंच लागतं आणि ती आपल्या हक्केला ओ देऊन आपल्यासोबत राहते.
त्यामुळं आपल्या पाठीशी जर गुरु असले तर कुणीही काही आपलं वाकडं करू शकत नाही. किती पण तुम्हाला त्रास होऊन दे, म्हणजे हे होत नाही, त्यातनं मार्ग निघत जातो. त्यामुळे निदान गुरुवारी तर सेवा करत जावा. रोज नाही जाऊ, मला माहिती आहे, शक्यतो म्हणजे कसं असतं, आपण गृहिणी आपल्याला सगळंच बघावं लागतं आणि ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांना तर अजिबात जमत नाही रोजचं करायला. त्यामुळे आठवड्यातनं एक दिवस तर काढायचा आणि सेवा करायची. आपल्याला सगळं होतं, खाणं पिणं झोपणं फिरणं सगळं होतं, मग सेवा होत नाहीत काय? आणि आठवडाभर नाही जमलं तर एक दिवस तर काढायचा. कारण आपल्याजवळ जर म्हणजे देवासाठी वेळ नसला तर देवाजवळ पण आपल्यासाठी वेळ नसतो, लक्षात ठेवा. देवाला आपला पाहिजे असतो तो वेळच पाहिजे असतो आणि आपण जर त्याच्यासाठी वेळ नाही काढलो तर देव पण आपल्यासाठी वेळ काढणार नाहीत, लक्षात ठेवा. काढणारच नाही, लक्ष देणारच नाही देव पण आपल्याकडं. कारण याला माझी किंमत नाही किंवा या याच्याजवळ सगळ्या गोष्टीसाठी वेळ आहे पण माझ्यासाठी वेळ नाही, तर आप मी तर काय ह्याच्यासाठी वेळ काढू, असं साहजिकच होतं. बघा तुम्ही तुम्ही कुणाला किंमत देत असला आणि तुम्हाला कोण किंमत दिली नाही तर कसं वाटतं, तसंच असतं. ज्याचा त्याचा मान सन्मान हो ज्याच त्याला दिलाच पाहिजे. त्यामुळं सेवा या करत जावा मैत्रिणीनं, थोड्या असना पण फुल नाही फुलाची पाकळी, थोडी कसना सेवा करत जावा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि माझं म्हणाल तर मी रोज आरती महाराजांची करते, बाकीच्या सेवा काय मी म्हणजे जसं काय मला जमल तशा सेवा मी करते, पण असं डेली असं मला जमत नाही, कारण मला दुकानात जावं लागतं. आणि जर वेळ असला तर मग मी करते, वेळ नसला तर मग नुसता रोजची आरती तर मी सकाळी असून दे संध्याकाळी असून दे, संध्याकाळी भले दहा वाजून देत मला, पण मी करते. कारण महाराजांनी सांगितलेलं आहे प्रपंच आणि परमार्थ दोन्ही करा, नाहीतर त्यांनी काही टायमिंगच दिलेलं नाही की ह्याच टायमिंगला करा आणि त्याच टायमिंगला करा. माझ्या म्हणजे आपल्याला संसार वगैरे सगळं सांभाळून ज्यावेळी वेळ मिळतो त्यावेळी मी आरती करत असते. मी काय टायमिंग वगैरे बघत नाही. सकाळी जर करायची असेल तर देवपूजा झाल्या झाल्या लगेच करून टाकते, आणि मग सकाळी जर राहिली, ह्यांनी देवपूजा केली आणि जर राहिली मग संध्याकाळी मी आल्यावर दुकानात मग भले मी सातला येऊन दे, आठला येऊन दे, नऊला येऊन दे, कधी पण येऊन दे, हातपाय धुते, दिवा अगरबत्ती करते आणि मी आरती करते. आरती करायला किती मैत्रिणींना एक दहाच मिनटं लागतात, पण आपलं मानसिक समाधानसुद्धा खूप म्हणजे हे वाढतं बघा आरती केल्यानंतर, की बाबा एक पाच मिनटं आपण देवासमोर बसून कोणती तर सेवा केली, देव आणि आपण तेवढंच असतो, मी आणि माझे महाराज एवढंच, बाकी नवरा नाही, मुलगा नाही, सासू नाही, सासरा नाही, कुणाचाही विचार करायचा नाही. ती भाजी शिजाल्या किंवा ते धुणं धुवायचं आहे, ते भांडी घासायचं, असला काही विचार करायचाच नाही. मी आणि महाराज एवढंच. कारण हे सगळं तर आपल्याला संसार म्हटल्यावर करायलाच पाहिजे, ते काय आपल्याला सुटलेलं नाही, पण सेवा पण करायला पाहिजे, देवाचं पण केलंच पाहिजे. आणि तुमच्यासोबत दैवी दैवी शक्ती असल्याशिवाय कोणतीही कामं होत नाहीत मैत्रिणींनो.
कसं असतं बघा, तुम्हाला कष्ट तर करावंच लागणार, पण कष्टाला देवाची सुद्धा तुमच्या साथ पाहिजे, लक्षात ठेवा. आणि सगळ्यात आधी कुलदेवीचं नाव घेत जावा, कुलदेवाचं नाव घेत जावा, कारण ते आपल्या घराचे आई वडील असतात. म्हणतो ना आपण घराचा आडा असतं, तसं ते आई वडील असतात. आणि घराचं आपल्या आडं जर व्यवस्थित नसेल तर घर पूर्ण डगमगायला लागतं. त्यामुळे पहिला त्यांचा मान सन्मान हा केलाच पाहिजे. वर्षातनं एकदा त्यांच्या मूळ पीठावर जायचं, त्यांचं काय असेल ते साडी वगैरे घेऊन त्यांचा योग्य तो मान सन्मान <coughs> करूनच यायचं. कारण त्या त्याच्यामुळे पण आपल्या घरातल्या मुलांना सुद्धा खूप त्रास होतो आणि मग आपल्याला ते कळत नाही, सारखे आजारी पडतात, काय तर होतं, मग काट्यात कुसाळ म्हणल्यासारखं आपल्याला ते काय कळत नाही. त्यामुळं आणि रोज एकदा कसं आपल्या कुलदेवीचं आणि कुलदेवाचं नामस्मरण करत जावा. प्रत्येक गोष्ट, कोणतीही तुम्ही चांगली गोष्ट करायला जाणार त्याच्या आधी त्यांना पाया पडा, माझ्यासोबत चला म्हणून सांगून आपण जायचं. बघा तुम्ही तसं करून तुमचं कुठलंही काम <coughs> तटणार नाही. आणि कुठलंही काम होऊन दे, माझं म्हणजे यांच्यामुळं झालंय, म्हणजे जे काय श्रेय श्रेय आहे का नाही त्या कामाचं ते आपल्या कुलदेवाला कुलदेवीला देत जावा, कारण त्यांच्यामुळेच तुम्ही असता. तुमच्या कुळाचा उद्धार त्यांनी केलेला असतो, लक्षात ठेवा. त्यामुळं <coughs> त्याने आहेत तर तुम्ही आहे असं आहे. त्यामुळं कुठलं पण काम असू दे, माझं घर झालं, हा माझ्या म्हणजे कुलदेवी कुलदेवामुळे झालं, घर झालं, आधी त्यांचा मान सन्मान करायचा. कुलदेवीचा कुलदेवाचा आधी त्यांचा मान सन्मान करा. तुमच्या आशीर्वादाने माझं घर झालं, माझी गाडी झाली. किती खर्च येतो आपल्याला, आपण लाखानं खर्च करतो, लाखानं गाड्या घेतो, ला लाखानं घर घेतो, सगळं करतो, पण कुठंतरी एक <coughs> तीन चार हजार खर्च करायला आपण पाठीमाग पुढे बघतो. पण तसं करायचं नाही कधी पण. ज्याचा मान त्याला दिलाच पाहिजे. ते काय आपण कुणावर उपकार करत नाही, <laughs> त्याचा त्याचा मान त्याला दिलाच पाहिजे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा विसरू नका. पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दर गुरुवारी मा मैत्रिणींनो महाराजांना अभिषेक घालायचा आहे. मग अभिषेक घालत असताना तुम्ही तुमच्या घरामध्ये जे साहित्य उपलब्ध असेल त्याने घाला. दूध, दही, साखर, मध, तूप, पंचामृतमध्ये फळेसुद्धा घातला तरी चालेल. केळ, सफरचंद अशी डाळिंबर वगैरे फळं घालून तुम्ही अभिषेक घालू शकता. फुलं असले तर फुलांच्या पाकळ्याने अभिषेक घालू शकता. शेवटी आपल्या मनातला भाव महत्त्वाचा आहे. चंदन असलं चंदनाने घालू शकता. आणि त्यानंतर महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घेऊन महाराजांना आपण हिना अत्तर वगैरे लावायचा आहे. तसेच पिवळं वस्त्र महाराजांना घालायचं आहे, पिवळं फूल घालायचं आहे. शक्यतो सोनचाफ्याचं जर फूल तुम्हाला मिळालं तर सोनचाफ्याचं फूल घाला. महाराजांना बेसनाचे पदार्थ खूप आवडतात. बेसनाचे पदार्थ त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. बेसनाचे लाडू खूप महाराजांना आवडतात. त्यानंतर महाराजांची सकाळी किंवा संध्याकाळी आरती करा किंवा दोन्ही वेळेस आरती केला तर तारक मंत्र अकरा वेळा आणि अकरा माळी जप करावा.
किंवा सारामृत या पोथीचे एक पारायण केला तरी पण चालेल. मी तर माझ्या घरामध्ये दर गुरुवारी उंबऱ्याला हळदीचं लेपन वगैरे करते. माझी गुरुवारची आजची देवपूजा मैत्रिणींनो मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने मी देवपूजा केलेली आहे. पिवळं फुल काय माझ्याकडे नव्हतं, पांढरं फुल होतं, ते मी महाराजांना घातलेलं आहे. कोणतीही सेवा करा मैत्रिणींनो, पण मनापासून करा, ती महाराजांपर्यंत पोचली जाते.
परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल भय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा.
जय सद्गुरु.
ओवाळू गुरु स्वामी समर्थ आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जनसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर ब्रह्महरता. जनसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता.